जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पहिल्यांदा धुलिवंदनाच्या सर्वांना सस्नेह शुभेच्छा. पण आजच्या होळीमध्ये आपल्याला कशाची होळी करायची आहे आणि त्यातून काय साध्य करायचं आहे याचा विचार करायचा आहे. आजच्या राजकारणात राजकारण हा सोंगाड्याचा खेळ झालेला आहे. मीडिया ही मुकी झालेली आहे, न्यायालय आंधळं झालेलं आहे आणि सरकार बहिरं झालेलं आहे. याचा जर छोटासा लेखाजोखा मांडायचं ठरलं तर राजकारण एक सोंगाड्याचा खेळ आणि सत्ताधारी ते खेळ कसा खेळतात यावर नजर टाकलेली बरी. हे राजकारणी लोक सत्तेत येण्या अगोदर मोठमोठ्या घोषणा करतात, मोठमोठी विश्लेषणं लावतात आणि सर्रास खोटं बोलतात. निवडणुकीआधी कर्जमाफी करू, तरुण वर्गाला नोकऱ्या देऊ, शेतीमालाला भावांतर योजना देऊ, ज्येष्ठांना पेन्शन देऊ, अशा असंख्य घोषणा करायच्या आणि सत्तेत आलं की त्या पायदळी तुडवायच्या. यांच्याकडं लोकशाही नावाचं तत्त्व नाही किंवा यांच्या लेखी लोकशाहीला महत्त्वही नाही. सगळं काही असंवैधानिक आणि संविधानाच्या नावाखाली असंवैधानिकच वागणं यांचं. तेव्हा सर्वसामान्यांनी स्वतंत्रता, अभिव्यक्ती याचा काही विचार करायचा की नाही? सर्वसामान्याला न्याय मिळत नाही आहे, सगळं काही हुकुमशाहीप्रमाणे चालतं आहे. आपण लोकसेवक असल्याचा यांना विसर पडतोय आणि एखाद्या राजाप्रमाणे किंवा हिटलर प्रवृत्ती असल्यासारखं हे आज वागतायत. दिवसाढवळ्या खून होत आहेत, दिवसाढवळ्या बलात्कार होत आहेत, डाके दरोडे बँका लुटल्या जात आहेत, तरीही सरकारला हा हाहाकार ऐकू येत नाही, न्यायालयाला दिसत नाही आणि मीडिया याच्यावर बोलत नाही. म्हणून म्हणतो, सरकार बहिरं आहे, मीडिया मुकी आहे आणि न्यायालय आंधळं आहे. आपण लोकसेवक आहोत हीच संकल्पना यांना मुळात मान्य नाही. ते स्वतःला राजे समजतात आणि सगळ्या राज्यामध्ये एवढा जो हाहाकार आज माजला आहे, अनेक गोष्टी घडत आहेत.
खून दरोडे होत आहेत, पण त्यांना याच्याशी काही सोयरसुतक नाही. शे फक्त आपल्या सत्तेत दंग आहेत आणि जो कोणी अभिव्यक्तीमध्ये बोलतो त्याच्यावर मात्र गुन्हा लावला जातो, त्याला कैद केलं जातं. ज्यांनी आ राष्ट्र आणि ज्यांनी राष्ट्रीय अस्मितेचा अपमान केला आहे, महापुरुषांचा अपमान केला आहे, अशांना मात्र पोलीस संरक्षण दिलं जातं आहे. याच्यातून आपलं राज्य, आपला देश कोण्या पातळीवर आणि कुठे जातोय याचाच विचार करायला जागा राहिली नाही. जिकडं पाहावं तिकडे लुटमार आहे, अनैतिकता फोफावली आहे, नैतिकता शिल्लक राहिलेली नाही आहे. शासन आणि स्वायत्त संस्था यांची अभद्र युती झालेली आहे आणि लोकशाही लोप पाव लोप पावण्याच्या मार्गावर आहे किंवा लोप पावते असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. राज्यकर्त्याची मनमानी संपवण्यासाठी आपल्याला आजच्या धुळवड साजरी करण्याची गरज आहे, कारण या राज्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा, त्यांचे विचार जर आपल्याला जोपासायचे असतील, त्या विचारानं जर आपल्याला स्वतंत्र राहायचं असेल तर आज पुन्हा एकदा यांचीच, या राज्यकर्त्यांची मनमानी संपवण्यासाठीची ही धुळवड आपल्याला साजरी करावी लागणार आहे. या राज्यकर्त्यांनी जो हैदोस यांच्या गुंडांनी, यांच्या चेल्याचपाट्यांनी या देशात माजवला आहे, ज्या बहिणींवर अत्याचार होत आहेत, ज्या भावांचे दिवसाढवळ्या खून होत आहेत, ज्या ज्येष्ठांना आधार राहिला नाही आहे, जो शेतकरी एक तर आसमानी संकट आणि दुसरी यांचीवरची हुकुमशाही यामध्ये होरपळतोय, तरीसुद्धा ते यांच्या सत्तेच्या याच्यापुढं यांना कुठल्याही सोयरसुतक राहिलेलं नाही. तेव्हा आजच्या धुळवडीच्या निमित्तानं तुम्हा सर्व बांधवांना माझी विनंती आहे की या सरकारचीच आता होळी करायची वेळ आलेली आहे. तेव्हा जय जिजाऊ, जय शिवराय.